Praise the Lord. प्रभूची स्तुती करूया, प्रभूच्या नावाला धन्यवाद देऊया. आपण आशा हा एक रोजच्या वापरातला एक दैनंदिन जीवनात आपण हा शब्द वापरतो नाही का, आशा. आणि मनुष्य हा आशेवर काय आहे, जगतो. नव्या करारात आशा ह्या शब्दाचा अतिशय प्रगल्भ आहे, अर्थ फार मोठा आहे किंवा गहन आहे. ख्रिस्ती मनुष्याची आशा ही सामान्य किंवा वैयक्तिक बाबीविषयी नसून ती देवाची कृपा, तारण, पुनरुत्थान, सार्वकालिक जीवन, प्रभू येशूचे पुन्हा येणं यात आहे. आणि ती काय आहे, गौरवी आशा आहे. नवा करारात आशा किंवा आशा करणे याबाबत जवळजवळ बरेच वेळा लिहिलेला आहे. जवळजवळ चोपन्न वेळा विविध पत्रामध्ये आणि नवीन करारात असं वेगवेगळ्या ठिकाणी हे लिहिलेलं आहे. आणि आशा करण्याविषयी प्रभू येशूचं एकच वाक्य आहे जे नवीन करारात त्यांनी लिहिलेलं आहे किंवा बोललेलं आहे. तुम्ही ज्याच्याकडून मिळवण्याची आशा करता त्यांना तुम्ही उसने दिले तर तुमचा उपकार काय? पापीही आपल्याला तेवढे परत मिळावे म्हणून पाप्यांना काय करतो, उसने देतो. या ठिकाणी फक्त लुकाच्या सहाव्या अध्यायात आणि चौतीसाव्या वचनामध्ये ह्या ठिकाणी येशू ख्रिस्तानी आशा हा शब्द उच्चारलेला आहे. आणि प्रभू येशूच्या प्रवचनात किंवा शिकवणीत किंवा त्याच्या दाखल्यामध्ये आशा हा शब्द कधी आला नाही, कारण तो स्वतः मार्ग, सत्य आणि जीवन आहे. तो स्वतः पुनरुत्थान आणि जीवन आहे. तो चांगला मेंढपाळ आहे किंवा तो जगाचा तारणार आहे. त्याला मनुष्याला आशा दाखवायची गरजच कुठे होती, कारण पण त्याच्या जाण्यानंतर पौल, संत पौल किंवा संत पेत्राने आणि नव्या कराराच्या जे लेखक आहेत त्याच्या त्यांच्या वाचकांना ख्रिस्ती माणसांची आशा काय आहे आणि ती कशात आहे हे सांगितलेलं आहे, जे आज आपल्यालाही एक महत्त्वाचं आहे. कारण आशा कोण आहे, आपल्याला फक्त आशा प्रभू येशू ख्रिस्तच देतो, किंवा आपली आशा फक्त कशावर आहे, प्रभू येशूवर आहे. पौल म्हणतो की आपण आशेने तारले गेलो आहोत, पण दिसणारी आशा ही आशा नाही. कारण जी गोष्ट दिसत आहे तिची कोणीही आशा करतो का? पण जी गोष्ट आपल्याला दिसत नाही तिची आपण आशा केली तर आपण धीराने प्रतीक्षा करतो. एखादी गोष्ट आपण पाहतो तर एखादी जर गाडी आहे किंवा एखादं घर आहे तर आपण ते आपण पाहतो पण त्याची आशा करत नाही. पण आपल्याला माहिती आहे आपल्याला घर नाही आहे तर आपण त्या घराची आपण आशा करतो की आपण आणि त्याची प्रतीक्षा करतो की मला हे कधीतरी भविष्यामध्ये हे घर माझं होईल किंवा मी असं घर बांधेन किंवा माझ्याकडं मी ते घर तसं विकत घेईन. सर्वप्रथम ख्रिस्त येशूमध्येच आपली मोठी आशा आहे. तो आपल्याला अनाथ असे सोडून गेलेला नाही. तो जगाच्या अंतापर्यंत आपल्यासोबत राहणार आहे आणि आपली आशा देवामध्ये आहे. संत पाऊल प्रार्थना करतो की आशेचा देव तुम्हाला तुमच्या विश्वासाद्वारे आनंदाने आणि शांतीने भरो, म्हणजे पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तुम्ही आशेत वाढत जावे. आपली आशा आहे की आपण देवाच्या गौरवाचे भागीदार होऊ आणि पवित्र शास्त्रातून त्याच्यावर चिंतन करून आपल्याला जे उत्तेजन मिळते त्यात आपली काय आहे? आशा आहे. जी सुवार्ता गाजवली आहे, जी आपण ऐकली आहे, तिच्यात आपली काय आहे? आशा आहे. मृतांच्या पुनरुत्थानाविषयी आपली आशा आहे. सार्वकालिक जीवनाची आपल्याला काय आहे? आशा आहे. शेवटी आपला महान तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या गौरवी आगमनाची प्रतीक्षा करण्यात आपली काय आहे? आशा आहे. ख्रिस्ती जीवनाचं वैशिष्ट्य हे आहे की ते कधीच नैराश्याने भरलेले असू शकत नाही, कारण ख्रिस्ती माणसाला जीवनाचा खरता खरा अर्थ काय आहे समजलेला आहे आणि त्याला तो माहीत आहे. संत पौलाने सांगितल्याप्रमाणे आपण आशेत आनंद करणारे, संकटात धीर धरणारे, प्रार्थनेमध्ये ठाम राहणारे असा, तर आपल्याला भविष्य काळातही नेहमी उज्ज्वल आणि आशादायक आशा दिसते. आशेचं मुख्य केंद्र कोण आहे? प्रभू येशू ख्रिस्त आहे. ज्या त्याच्यावर विश्वास ठेवा, कारण त्याच्यावर आपली चिरंतन जीवनाची काय आहे? आशा अवलंबून आहे. धन्यवाद.